Jalgaon सध्या राजकारण आणि सततच्या गुन्ह्यांमुळे चांगलंच चर्चेत आहे. जळगावात उन्हामुळं तापमानात वाढ होत असतानाच जळगावचं राजकारणही तापतंय. एकीकडे लोकसभेवर स्मिता वाघ जाणार की करण पवार जाणार हे महत्त्वाचं ठरणार असून जळगावातील गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढतीये. शहरात पडणारे दरोडे, चोरीच्या घटना घडत असताना जळगावात गांजा, MD drugs, अपहरण यांचे गुन्हे वाढले आहेत. गांजा पिऊन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार याचा मुलगा अखिलेश पवार आणि जळगावमधील मोठा बिल्डर अभिषेक कौल यांचा मुलगा अर्णव कौल यांनी गाडी भरधाव चालवत 4 जणांना चिरडलं. मात्र अर्णव आणि अखिलेश या दोघांनाही वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू असून पवार आणि कौल यांनी अनेकांना धनलक्ष्मी देऊन प्रसन्न केल्याचं सूत्रांच्या हवाल्यांची माहिती आहे. हे प्रकरण थोडं शांत होत नाही तोपर्यंत भुसावळमध्ये नगरसेवक असलेले संतोष बारसे आणि त्यांचे मित्र यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. यामुळं पुन्हा जळगाव चर्चेत आलं. यावरून प्रश्न निर्माण होतो की जळगाव गुन्हेगारांसाठी अड्डा बनतोय का? शिवाय जळगावात होणारी गुन्हेगारी पोलीस प्रशासन कशा प्रकारे हाताळणार? शिवाय जळगावात होणारी गुन्हेगारी पोलीस प्रशासन कशा प्रकारे हाताळणार की राजकारणाच्या हाताची कठपुतली बनणार हे वेळच सांगेल. Bureau report, today Maharashtra.